नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर तुमच्यासाठी तातडीची सूचना आलेली आहे. बघा, पीक विमा दोन हजार पंचवीसमध्ये आता तुम्हाला नव्याने पीक विमा अर्ज करता येणार आहे, म्हणजे मुदतवाढ यासाठी जी मिळणार आहे. बघा, जी पीक विमा नोंदणी आहे यासाठी आता शेवटची तारीख जाहीर झालेली आहे आणि तुम्हाला जे पीक विमा नोंदणी आहे ही याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. आता कोणत्या तारखेपर्यंत आता तुम्ही पीक विमा नोंदणी करू शकता आणि अर्ज कुठे करायचा आहे याबद्दलची माहिती आपण आजच्या शासन निर्णयामध्ये घेणार आहोत. शासन निर्णय आलेला आहे, तो शासन निर्णयसुद्धा तुम्हाला मी दाखवून देणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार दोन हजार पंचवीसमध्ये द्राक्ष, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणीकरिता शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा कर अर्ज करण्यास दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीसपासून तर दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याबाबत. बघा, मुदतवाढ यामध्ये देण्यात आलेली आहे तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत. आता अर्ज कुठे करायचा आहे हे सुद्धा यामध्ये दाख सांगण्यात आलेलं आहे. पूर्ण जी काय प्रक्रिया आहे ते आपण या शासन निर्णयात बघून घेणार आहोत. तर बघा, वीस जून दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आलेला आहे आणि इथं तुम्ही बघू शकता की या शासन निर्णयात काय दिलेलं आहे. तर बघा, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राज्यात मृग व आंबिया बहारामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस व सन दोन हजार पंचवीस सव्वीस या दोन वर्षामध्ये शासन निर्णयामध्ये राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत मृग बहार दोन हजार पंचवीसमध्ये द्राक्ष, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणी सहभागाची अंतिम मुदत दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आलेली आहे. किती? चौदा सहा दोन हजार पंचवीस. तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या तांत्रिक अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागी होण्यासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार दोन हजार पंचवीसमध्ये द्राक्ष, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणीकरिता शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीसपासून दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर पात्र मात्र या वाढीव मुदतीत योजनांच्या कार्यान्वयनाबाबतच्या मार्गदर्शक सूचनांमधील तरतुदीचे काटेकोर पालन करून अंमलबजावणीतील नैतिक धोके तसेच लाभार्थ्यांच्या चुकीच्या निवडीची जोखीम टाळण्याची कटाक्षाने दक्षता घ्यावी. तर बघा, या अगोदर फळपीक विमा ज्यामध्ये की मृग बहार या योजनेमधील जसे की पेरू, संत्रा आणि इतर द्राक्ष आहेत, त्याचबरोबर लिंबू आहे, तर यांच्या जे पीक विमा आहे याच्यासाठीची जी मुदत होती चौदा सहा दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आलेली होती, म्हणजे याची तारीख निघून गेलेली होती. परंतु अर्ज भरताना ज्या तांत्रिक अडचणी येत होत्या शेतकऱ्यांना, त्याचबरोबर इतरही काही अडचणी येत होत्या, त्यानुसार आता केंद्र सरकारने नवीन शासन निर्णय जारी केला आहे आणि शेतकऱ्यांना आता ही फळपीक विमा जी आहे याचे अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुम्हाला आता तीस जूनपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहेत पीक विमा काढण्यासाठी. तर यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करायचे आहेत, कारण की ऑनलाईनचंच अर्ज इथं मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर आता हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.